नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. नाश्त्यामध्ये आपल्याला असं काही मॅजिकल food हवं असतं जे लगेच पचेल आणि दीर्घकाळ आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त करून देत राहील. तुम्ही सुद्धा असाच विचार करत असाल तर बटाटा हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. इंडियन आलू टिक्की असो किंवा वेस्टर्न बर्गर कटलेट, अगदी सर्व प्रकारच्या भाज्यांमध्ये बटाटा सप्लिमेंट म्हणून अगदी एकरूप होऊन जातो. म्हणूनच आज आपण बटाट्याचा बेस वापरून करतोय एग पोटॅटो आणि व्हेज पोटॅटो अशा दोन रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोप्या आणि नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या एग पोटॅटो आणि Veg potato. Egg potato करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला दोन मोठे बटाटे घ्यायचेत आणि त्यांच्या साली काढून घ्यायचे. बटाट्याच्या साली काढल्यानंतर हे दोन्ही बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही, मी बटाटा वरपासून खालपर्यंत सरकवत नेतोय. असं केल्यानं काय होईल, आपला बटाट्याचा किस लांबट एकसारख्या आकाराचा तयार होईल, मध्ये तुटणार नाही. मी इथे मध्यम होल असलेल्या जाळीनं किसतोय, तुम्ही अगदी बारीक होल असलेल्या जाळीनं देखील किसू शकता. बटाट्याच्या साली काढल्यानंतर बटाटे लगेचच किसायला घ्यायचेत, अन्यथा जर तुम्हाला ते लगेचच किसायचे नसतील तर ते तेवढ्या वेळेपर्यंत मग पाण्यात ठेवायचेत. बटाटे पाण्यात ठेवल्यानं लाल पडत नाहीत. हे पहा, आपले दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता हा बटाट्याचा किस आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील स्टार्च निघून जाईल आणि बटाटा पचण्यास हलका होईल. किस स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला तो पंधरा मिनिटं वेळणीत काढून ठेवायचा आहे, म्हणजे त्यातील सर्व पाणी निथळलं जाईल. किंवा जर तुम्हाला वेळणीत निथळ ठेवायचा नसेल तर तो दोन्ही हातांनी घट्ट पिळायचा आहे आणि शक्य तेवढं त्या किसामधील पाणी काढून टाकायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपला किस कसा मोकळा फडफडीत झालाय ते. आता हा किस आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचा आहे. पहा बरं, आपला बटाट्याचा किस कसा स्टार्च फ्री झालाय तो. उन्हाळ्यामध्ये वाळवणाचा बटाट्याचा किस तयार करताना अशा प्रकारचा मोठमोठा किस केला ना तर तो खूप छान होतो. आता यामध्ये मध्यम आकाराचे दोन पातळ उभे चिरलेले कांदे, बारीक चिरलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा लालबुंद टोमॅटो, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स किंवा तुमच्याकडे ओरिगानो असेल तो वापरला तरी चालेल, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून रंगाची म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. आपण तिखट हिरव्या मिरचीचा देखील वापर केला, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ, मी इथे तांदळाचं पीठ वापरतोय, अर्धा टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर इत्यादी जिन्नस घालून हे सर्व मिश्रण आपल्याला काटा चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करायचं आहे. काटा चमच्यानं मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला हे सर्व जिन्नस हातानंच एकसारखे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
आपण बटाट्याचा किस तर कोरडा करून घेतलाय, म्हणजे त्यातील सर्व पाणी पिळून काढलंय, परंतु कांदा, कोथिंबीर, मिरची यांना देखील पाणी सुटणार आहे, म्हणून आपण दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करतोय. आणि तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्यानं पदार्थाला बाइंडिंग तर मिळतंच, शिवाय कुरकुरीतपणा देखील येतो. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत, एकजीव झालेत. आता गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यावर हे पहा अशा प्रकारे एक बटरचा तुकडा पसरवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता आपण बटाट्याच्या किसाचं जे मिश्रण तयार केलं आहे ना, त्यातील अर्ध मिश्रण आपण तव्याच्या मध्यभागी घालायचं आहे. या एकूण मिश्रणापैकी निम्म्या मिश्रणाचा आपण एक पटॅटो करणार आहोत आणि निम्म्या मिश्रणाचा आपण व्हेज पटॅटो करणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला तव्यावर हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडासा किंचितसा खड्डा तयार करायचा आहे, परंतु तवा मिश्रणानं झाकला जायला हवा. म्हणजे आपला लोणी स्पंज डोसा केवढा असतो त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा आकार याला द्यायचा आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला एक अंड फोडायचं आहे आणि ते या मिश्रणाच्या मध्यभागी अलगदपणे ठेवायचे. आता यावर चिमूटभर मीठ, पाव टीस्पून काळी मिरी पावडर आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. अंड्याचा पिवळा भाग मध्यभागी तसाच ठेवायचा आहे आणि जो पांढरा भाग असतो ना तो सर्व बाजूंनी उलटण्याच्या सहाय्याने अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूंनी बाइंडिंग मिळेल. खरं तर पसरवून नाही घेतलं तरी चालणार आहे, परंतु लेवल एकसारखी येते एवढंच. व्हेजिटेरियन लोक अंड्याच्या ठिकाणी कोणत्याही आपल्या आवडीच्या भाज्या, डाळीचं पीठ किंवा सोयाबीन, पनीर यांचा वापर करू शकतात. मिश्रण पसरवताना थोडंफार इकडे तिकडे झालं असेल तर हे पहा उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ते गोलसर करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण घालायचं आहे. सुरुवातीचा एक मिनिट गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि नंतर वाफ धरू लागल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि दहा मिनिटं आपल्याला याला दरदरून एक वाफ काढायची आहे. मध्यम होलच्या जाळीनं किसलंय म्हणून दहा मिनिटं म्हणतोय. तुम्ही जर बारीक होलच्या जाळीनं किसलेत ना पाच मिनिटं अगदी पुरेशी आहेत. पाहताय ना तुम्ही आपल्या झाकणावर किती मस्तपैकी वाफ जमा झाली आहे ते. दहा मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढायचे. सुरुवातीला आपण खाली तव्याला बटर लावून घेतलंय, मात्र वरच्या साईडला काहीच नाहीये म्हणून आपण इथे एक टेबलस्पून तेल सोडायचे. आणि आता हा एक पटॅटो आपल्याला उलट करून घ्यायचा आहे, पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करून झाल्यानंतर हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं असा दोन ते तीन मिनिटं आपल्याला याला प्रेस करत राहायचं आहे. पाहताय ना तुम्ही किती खरपूस खमंग रंग आलाय ते. दोन मिनिटं असं दाबून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि पुन्हा एकदा याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं आता दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे.
झाकण काढल्यानंतर एक पोटॅटो उलट करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, आपला मधला अंड्याचा पिवळा भाग सुद्धा अगदी पूर्णपणे शिजलेला आहे. त्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. खमंग खुसखुशीत चटपटीत चमचमीत एक पोटॅटो तयार झालाय. तयार झालेला एक पोटॅटो आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये टोमॅटो सॉस बरोबर सर्व करूया. एकदा का सकाळी तुम्ही या एक पोटॅटोचा नाश्ता केलात ना की मग चार ते पाच तास तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही आणि मग इकडे तिकडे काही अरबट चरबट खाण्याकडे तुमचं लक्षही जाणार नाही, कामात मन लागेल. हे पहा, एक पोटॅटो मी तुम्हाला पिझ्झा कटरच्या साहाय्यानं कट करून दाखवतो. किती सहज कट होतोय पहा. म्हणजे अंड्यामुळे तो सॉफ्ट स्पंजी झालाच आहे, शिवाय बटाट्यामुळे कुरकुरीत खुसखुशीत सुद्धा झालाय. मी एक पीस तुम्हाला तोडून दाखवतो. पहा बरं कसा सहज तुटला जातोय ते आणि आपला बटाटा अगदी पूर्णपणे शिजलाय आणि लेअर पहा कसे लच्छा पराठासारखे सुटलेत ते. आता याच प्रकारे शाकाहारी व्यक्तींसाठी व्हेज पोटॅटो कसा करायचा ते आता आपण थोडक्यात पाहूया. हे पहा, आता जे अर्ध मिश्रण उरलंय ना त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून डाळीचे पीठ घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डाळीच्या पिठाऐवजी तुम्ही दोन टेबलस्पून ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता. आता यामध्ये दोन टेबलस्पून बारीक चिरलेली ढोबळी मिरची, दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो, भर ब्लांच केलेले म्हणजे उकळीच्या पाण्यातून अर्धवट शिजवून घेतलेले मटार म्हणजे वाटाणे, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स किंवा ओरिगानो, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आणि आता अगदी पहिल्या पद्धतीप्रमाणेच तव्यावर थोडंसं बटर पसरवून घ्यायचे, मध्यभागी हे मिश्रण घालायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. मात्र आता मध्यभागी आपल्याला खोल करायचं नाही आहे, खड्डा करायचा नाही आहे. आणि हे पहा, मिश्रणाला अशा पद्धतीनं हाताच्या सहाय्यानं पातळसर पसरून गोल आकार द्यायचा आहे. व्यवस्थित पसरून झाल्यानंतर हे पहा, सरते शेवटी यामध्ये आपल्याला एक टीस्पून पावभाजी मसाला घालायचा आहे. नाहीतरी आपण आता सर्व पावभाजीच्या भाज्या यामध्ये वापरलेल्याच आहेत, म्हणून आपण पावभाजीचा मसाला वापरतोय. तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. छोले वापरले असतील तर छोले मसाला वापरा, पनीर वापरला असेल तर पनीरचा मसाला घाला. सर्वात शेवटी एक टेबलस्पून तेल सोडा. तुम्हाला बटर वापरायचं असेल तर बटर देखील वापरू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे. सुरुवातीचा एक मिनिट गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. नंतर गॅसची फ्लेम बारीक करून आपल्याला दहा मिनिटं याला दरदरून एक वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे पहा, झाकण काढल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं वरील भाग उलटण्याच्या साहाय्यानं दोन तीन मिनिटं असंच दाबून घ्यायचं आहे. आता व्हेज पोटॅटो उलट करून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटं आपल्याला तो अशा पद्धतीनं हळूवारपणे दाबत दाबत शेकून घ्यायचा आहे. हे उलट करण्याचं काम काळजीपूर्वक करायचं आहे, कारण आपण यामध्ये भाज्या तर घातल्याच आहे, शिवाय मटारसुद्धा वापरलेत, म्हणून हा व्हेज पोटॅटो तुटण्याची शक्यता असते.
अर्थात हा सगळा कालावधी किंवा पद्धत तुम्ही कोणत्या प्रकारच्या भाज्यांचा वापर केला आहे त्यावर अवलंबून आहे. आणि सरते शेवटी हे पहा, अशा पद्धतीनं यावर बटर फिरून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. आपला व्हेज पोटॅटो तयार झालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढायचा आणि तो सुद्धा आपल्या एखाद्या आवडत्या चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करायचा आहे. अर्थात पटॅटो व्हेजच असतो, परंतु आपण सुरुवातीला एक पटॅटो केला आहे म्हणून आपण आत्ता याचा उल्लेख व्हेज पटॅटो असा करतो इतकंच. तुम्ही सुद्धा हे बटाट्यापासून तयार होणारे चमचमीत, चटपटीत, स्वादिष्ट, खरपूस, खमंग, खुसखुशीत आणि शिवाय पौष्टिक अशा रेसिपी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.